असं म्हणतात की हिवाळ्यात खाल्लेली प्रत्येक वस्तू अशी अंगाला लागते, पण लाडू बनवताना नेमका प्रश्न पडतो, डिंकाचे लाडू बनवू की मेथीचे की निव्वळ सुक्या मेवाचे की मग जवसाचे लाडू बनवू? लाडू बनवताना पाक जर बिघडला तर मग गूळ टाकू की मग निव्वळ साखरेची पावडर टाकू? सगळा घोळच होतो, हो ना? म्हणून ही रेसिपी फक्त तुमच्याकरता, ज्यामध्ये अजिबातही पाक किंवा गूळ आपण असा वापरलेला नाही आहे. सगळ्या प्रकारचे गुणधर्म असलेले खास हिवाळ्याकरता हे लाडू. तर चला पटकन आता रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. लाडवाकरता म्हणून सुरुवातीला आपण काही जिन्नस बघून घेऊया. त्यामध्ये घेतलेले आहेत एकशे पंचवीस ग्राम एवढे अंजीर, एकशे पंचवीस ग्राम अक्रोड घेतलेले आहेत, एकशे पंचवीस ग्राम बदाम घेतले आहेत, पन्नास ग्राम एवढे सनफ्लावर सीड्स घेतलेले आहेत, एकशे पंचवीस ग्राम इथे मी काजू घेतलेला आहे, एकशे पंचवीस ग्राम मी इथे गोडंबी घेतलेली आहे. गोडंबी अशी दिसायला हलकीशी अशी ब्राउनिश कलरची राहते आणि टेस्टमध्ये जवळपास बदामसारखीच ही लागत असते. मग इथे पन्नास ग्राम एवढे मी पंपकिन सीड्स इथे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी घेतलेले आहेत एकशे पंचवीस ग्राम एवढे जवस. काही जिन्नस मी तुम्हाला जसं जसं रेसिपीमध्ये ॲड करत जाणार तसं तसं तुम पुढे तुम्हाला दाखवते आहे. दोन टेबलस्पून एवढे मी मेथीची पावडर घेतलेली होती रेडीमेड अशी, जी की मी तुपामध्ये अशी तीन दिवस अशी भिजत घातलेली होती. इथे कशा प्रकारे भिजत घातले तुम्हाला दाखवते बघा. पातळ केलेलं असं मी तूप घेतलेलं होतं, त्यामध्ये रेडीमेड अशी ही जी मेथीची पावडर मिळते ना अगदी बारीक अशी, ती मी यामध्ये टाकून घेतलेली आहे दोन टेबलस्पून एवढी. याला मिक्स करायचं आणि बस तीन दिवस पूर्ण असं झाकून नीट असं ठेवायचं, अधामधा थोडंसं असं मिक्स करत जायचं. त्यानंतर इथे आता आपण ॲड करणार आहे गूळ आणि साखरेच्या ऐवजी सीडलेस इथे मी पेंडखजूर घेतलेला आहे एक किलोभर एवढा. सांगितलेल्या साहित्याकरता एक किलोभर पेंडखजूर अगदी पुरेसाच आहे. मग इथे घेते मी तीनशे पंच्याहत्तर ग्राम एवढा डिंक. आता डिंक बघा असा खड्याचा आहे बरं. तळताना काय होतं ना की हा आतवरपर्यंत ना तळला जात नाही, कितीही तुम्ही त्याला वाळत घातला तरी जरासा आतमध्ये तो असा कच्चाच राहतो. म्हणून इथे काय करते ना मी आता थोडा थोडा डिंक घेते आहे आणि मिक्सरला ना याची अशी ना साखरेप्रमाणे ना याची अशी पावडर बनवून घेते. म्हणजे की ज्या वेळेला आपण डिंक तळू ना त्यावेळेला तो छान असा ना मस्त असा तळला जाईल. बघा अगदी ह्याप्रमाणे आपल्याला डिंकाची अशी ना पावडर करून घ्यायची आहे. लाडवामध्ये डिंक हा जास्त प्रमाणातच वापरायचा. डिंक हाडांकरता खूप चांगला असतो, त्याच्यामुळे डिंकाचं प्रमाण अजिबातही कमी करायचं नाही, उलट तुम्ही जास्तच वापरू शकता. इथे बघा आता डिंक पूर्णपणे असा बारीक करून झालेला आहे. आता एक एक करून ना आता आपण सगळे जे ड्रायफ्रूट्स जे आहेत सुकेमेवे ते एक एक करून ना भाजून घेऊया. आता हवं तर तुम्ही चमचा चमचाभर तूप घालून सगळे जे सुकेमेवे आहेत एक एक करून तुपामध्ये परतवू शकता. पण मी हे जे सगळे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते नीट असे ना कोरडेच असे ना असे भाजून घेते आहे.
भाजायचे म्हणजे कितपर्यंत ना जराशे आतवरपर्यंत नीट असे ते शेकल्या जातील इतपतच आपल्याला सगळे जे ड्रायफ्रूट्स आहे नीट असे ना भाजून घ्यायचे आहेत. आता गोडंबी ना बऱ्याच लोकांकरता ना नवीन आहे, पण ही कुठे मिळते तुम्हाला सांगते बघा. आयुर्वेदिकच्या दुकानात देखील ना काही आयुर्वेदिकच्या दुकानांमध्ये ना सुकेमेवे मिळतात, त्यांना तुम्ही गोडंबी विचारा, ते तुम्हाला नक्कीच देतील आहेत. बघा गोडंबी देखील ना अगदी थोडीशी आतवरपर्यंत शेकल्या जातील इतपतच मी अशी ना नीट अशी भाजून घेतलेली आहे. आता कित्येक जणांचा असा प्रश्न असतो की चला नुसते सुक्यामेव्याचे लाडू बनवते म्हणजे की ते पौष्टिक, नुसते मेथीचे लाडू बनवते ते पौष्टिक, नुसते डिंकाचे लाडू बनवले की ते पौष्टिक. पण असं नसतं, सगळे जिन्नस तितकेच महत्त्वाचे आपल्याला शरीराला आहेत. प्रत्येकाचे गुणधर्म हे वेगवेगळे आहे आपल्या शरीराकरता. आणि म्हणूनच तुम्हाला दाखवायला रेसिपी म्हणूनच नाही तर प्रत्येक हिवाळ्यामधली ही माझी खास अशी रेसिपी आहे. आणि अतिशयोक्ती म्हणून मी तुम्हाला सांगत नाही, पण जसं की मी तुम्हाला सांगितलं की डिंकाचा वापर जरा जास्त करा. इथे जवस जो आहे ना नीट असा छान असा तडतडेपर्यंत छान असा नीट असा भाजून घ्यायचा आहे. हां, मी सांगत होती की जसं की डिंक डिंक आपल्या हाडांकरता खूपच जास्त चांगला आहे, त्याचप्रमाणे आता जवस जवस कसं ना की आपल्या डायजेशनकरता खूप जास्त छान आहे, त्यानंतर आपला हार्टकरता देखील खूप जास्त बेनिफिशियल असं आहे. आता इथे बघा सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत नीट असे आता भाजून झालेले आहेत, पण ना मी सगळे ड्रायफ्रूट्स एकत्र असे केलेले आहेत, पण जे जवस आहे ना तो असा साईडला ठेवलेला आहे. का ना हे सांगते बघा, पुढे मी तुम्हाला सांगते, ठीक आहे. आता हे जे सगळे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचे, त्यानंतरच आपण थोडं थोडं मिक्सरला घालून याची अशी ना जाडसर याची ना अशी भरडसर अशी ना नीट अशी पावडर अशी याची बनवून घेऊया. खूप फाईन अशी पावडर अजिबातही करायची नाही आहे. थोडेसे दाताखाली काही याचे असे चंक्स येतील अशाप्रमाणे आपल्याला हे नीट असे ना वाटून घ्यायचे आहेत. बघा अगदी ह्याप्रमाणे आपल्याला सगळे ड्रायफ्रूट्सचे नीट असे ना बारीक करून घ्यायचे आहेत. आणि इथे बघू शकता बघा काही काही असे चंक्स जे आहेत ना असे काही आहे यामध्ये, मी अजिबातही याची फाईन अशी पावडर केलेली नाही. अगदी ह्याचप्रमाणे आता उरलेले जे आता ड्रायफ्रूट्स आहेत ना ते देखील आता मी मिक्सरला नीट असे फिरवून घेते. आता इथे ना मी जवसाची पावडर याकरता केलेली नाही ना की जवसाचे चंक्स ना मला दाताखाली आलेले अजिबातही आवडत नाही, म्हणून ना मी याची फाईन अशी पावडर अशी ना बनवून घेत असते. अगदी बघा ह्याप्रमाणे अगदी फाईन छान ना याची छान अशी पावडर कशी करून घेतलेली आहे. आता हे सगळे आता मिक्सरला फिरवलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ना आता एका साईडला करूया आणि आता पुढची तयारी करायला घेऊया. आता इथे ना मी दोन टेबलस्पून एवढी खसखस घेतलेली आहे. खसखस अजिबातही भिजत वगैरे घालायची काही गरज नाही आहे. अगदी मंद आचेवरती हलकीशी अशी ब्राउनिश होईपर्यंत ही नीट अशी आपल्याला ना भाजून घ्यायची आहे. या खसखशीचे दाणे देखील ना छान असे दाताखाली आलेत ना की खूप छान असे लागत असतात. हवं तर खसखस अर्धा चमचा वगैरे यामध्ये तुम्ही अशी वाढवू शकता. इथे आता नीट अशी खसखस वा आपली अशी भाजून झालेली आहे. आता एका साईडला मी काढून घेते आहे. इथे मी आता एकशे पंचवीस ग्राम असं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. ते देखील आता आपण कढईमध्ये नीट असं भाजून घेऊया. त्याकरता म्हणून मी एक चमचाभर असा साजूक तूप घालून घेतलेलं आहे आणि मंद आचेवरती छान याला ना हलकासा असा ब्राउनिश रंग येईस्तोवर असं नीट असं ना भाजून घेऊया.
आता हे जे डेसिकेटेड कोकोनट आहे ना, मला मिक्सरला फिरवायचं नव्हतं म्हणूनच मी हे जे आहे ना नंतर हे भाजून घेते आहे. आता काय करू ना, हे आता नीट असं भाजून झालं बघा, ह्या रंगाचं होईस्तोवर आता नीट असं भाजून झालं की याला एका परातीत आता काढून घेते आहे मी. आणि पूर्णपणे आता हे थंड झालं की मग हातानेच काय करायचं नाही, याला नीट असं ना छान असं चुरडून घ्यायचं. जर पूर्ण फाईन पावडर केली असती ना की मग ती दाताखाली अशी नीट असे छोटे छोटे चंक्स याचे देखील आले नसते. आता यामध्येच ना जी भाजलेली खसखस होती ना ती देखील यामध्येच आपण ॲड करून घेऊया. पुढे आता ना मी एक कपभर एवढं ना साजूक तूप असं घेतलेलं आहे. मी वितळून वगैरे असं काही घेतलेलं नाही, घट्टसर असंच हे तूप आहे. यातलं जवळपास अर्ध साजूक तूप मी एका कढईमध्ये टाकून घेते आहे. त्यानंतर यामध्ये मी दीड कप एवढं गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे. आणि गव्हाचं पीठ जे आहे छान याला असा तांबूस रंग येईस तो नीट आपण मंद आचेवरती नीट असं नाही भाजून घेऊया. आता बऱ्याच जणांचं असतं की गव्हाचं पीठ जर ह्या लाडवामध्ये टाकलं की याची ना टेस्ट बदलते म्हणून, पण असं अजिबातही होत नाही. योग्य प्रमाणामध्ये जर तुम्ही ॲड कराल ना तर कोणी ओळखूसुद्धा शकणार नाही की यामध्ये आपण गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे म्हणून. आता बघा कणकीला ना अगदी हलकासा अगदी हलकासा असा तांबूस रंग आला ना त्या स्टेजला आपण यामध्ये ॲड करणार आहोत जी भिजत घातलेली मेथी होती ना तुपामध्ये ती यामध्ये ॲड करायची आहे. याच्यामध्ये काय ॲड करायची आहे ना, कारण की जी मेथीची पावडर आपण वापरलेली होती ना ती कच्चीच होती. कच्ची मेथीची पावडर मी तुपामध्ये अशी भिजत घातलेली होती तीन दिवस. तीन दिवस तुपामध्ये नीट अशी भिजत घातली ना की ह्या मेथीचा अजिबातही कडवटपणा लाडवाला अजिबातही येत नाही. आणि मग ही भिजत घातलेली मेथीची पावडर जी आहे आपल्याला ह्या कणकीमध्ये ॲड करायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा याला आपण जवळपास ना चार ते पाच मिनटं अगदी मंद आचेवरती नीट पुन्हा असं भाजून घेऊया. आता यामध्ये भिजवलेली मेथी टाकून जवळपास चार ते पाच मिनटं झालेली आहे. शिवाय कणकीला देखील छान असा तांबूस असा रंग आलेला आहे, म्हणजेच की हे दोन्ही जिन्नस नीट असे ना भाजल्या गेलेले आहे. आता इथे बघू शकता ह्या पिठाला देखील छान असा तांबूस असा रंग आलेला आहे. इथे फक्त जवळपास अर्धा कप एवढं तूप वापरलेलं होतं. गॅस इथे आता मी बंद करते आहे. आणि जे आता आपण सुकं खोबरं वगैरे जे असं हे ठेवलेलं होतं ना हाताने असं चुरडून, त्याच परातीमध्ये हे देखील मी आता काढून घेते आहे. या लाडवाकरता म्हणून एकूण तूप किती आपल्याला लागणार आहे हे तुम्हाला मी पुढे सांगतेच बघा. आता पुढे काय करायचं ना, त्याच कढईमध्ये जवळपास दोन ते तीन चमचेभर असं साजूक तूप पुन्हा टाकायचं आणि गॅस सुरू केलेला आहे मी इथे. तूप असं तापलं की यामध्ये ना जी आपण डिंकाची पावडर करून घेतलेली होती ना ती दोन ते अडीच चमचेशी टाकायची आणि पटकन असं ना झाऱ्याने असं नीट असं ना असं फिरवत राहायचं. बघा अशा पद्धतीने केलं ना तर डिंक आतून अजिबातही कच्चा असा राहत नाही, शिवाय तो छान असा ना फुलला जातो मस्त. आणि ही पद्धत वापरल्याने होतं काय ना की डिंक तळायला तूप देखील असं ना कमी लागतं. अगदी ह्याच पद्धतीने मी पुन्हा ह्याच कढईमध्ये चमचा दोन चमचा असं तूप टाकत जाईल आहे आणि अशाच पद्धतीने उरलेला डिंक देखील जो आहे ना असा तळून घेणार आहे. आता इथे ना मी डिंक भरपूर प्रमाणामध्ये वापरलेला आहे म्हणूनच तो मी कणकीमध्ये ना भाजून घेतलेला नाही आहे. जर अगदी थोडासाच डिंक जर मी वापरला असता ना तर तो कणिक भाजतानाच त्यामध्ये मी पावडर टाकली असती आणि तो त्यामध्येच असा मी तळला तळून घेतलेला असता, पण डिंक जास्त वापरल्यामुळे मी ही पद्धत अशी वापरलेली आहे. आता बघा सगळा डिंक इथे आता तळून झालेला आहे.
आता हा डिंक आता मॅश कसा करायचा ना हे सांगते बघा. जर हा जो तळलेला डिंक आहे ना, मी जर डायरेक्ट मिक्सरला जर फिरवलं असतं ना हा पुन्हा एकदा, तर काय होतं ना, अगदी पातळ पातळ तो असा ना डिंक असा ना मिक्सरला फिरला जातो आणि त्याचे मग काही कणं ना ते असे येत नाही छान, म्हणजे असा डिंकाचा लाडू आहे असा फील येत नाही. म्हणून काय करायचं ना की हा डिंक तळून झाला की आता पोटॅटो मॅशरनी ना किंवा एका वाटीच्या साह्याने अशा पद्धतीने ना त्याला ना असं नीट असं बारीक करून घ्यायचं. आता या तळलेल्या डिंकामध्ये ना भरपूर असं ना तूप असं पकडून राहतं, त्यामुळे बघा तुम्हाला याची कन्सिस्टन्सी ना अशी थोडीशी अशी पातळसर अशी ना वाटत आहे. आता टोटल असा डिंक तळायला, कणिक भाजायला मला ना एकूण असं दोन कपभर एवढं असं तूप लागलेलं आहे. म्हणजेच की एकूण असं मला जे तुपाचं प्रमाण लागलेलं आहे ह्या लाडवाकरता म्हणून ते दोन कप एवढंच आहे. आता जो ड्रायफ्रूट्स आपण असा बारीक करून ठेवलेला होता ना एका साईडला, तो देखील आता यामध्ये टाकून ना एकदा नीट असं ना आता मिक्स करून घेऊया. आता आता जसं की मी तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये आपण साखरेचा पाक किंवा गूळ असा वापरणार नाही आहे, तर मग गोडाचं काय ते तुम्हाला पुढे दाखवते बघा. आता ज्याच्यामध्ये मी डिंक तळून घेतलेला होता ना त्याच कढईमध्ये थोडंसं असं तूप होतं असं, तर त्यामध्येच आता काय करते ना, अंजीर होता आपण त्याचं अजून काहीच केलेलं नव्हतं बघा. आता काय करते ना, अंजीर चिरून घेतलेलं आहे आणि जरासा अर्धा चमचा वगैरे तूप कढईमध्ये होतं, गॅस सुरू केलेला आहे आणि अंजीर जो आहे ना आता हा जवळपास तीन ते चार मिनटं मंद आचेवरती असा नीट असा परतून घेतला, म्हणजे की बघा छान ना असा हा नरम असा पडतो आणि मग मिक्सरमध्ये फिरवायला हा अतिशय असा सोपा जातो. आता इथे अंजीर नीट असा परतून झालेला आहे. आता हा गरमच असा ना मी आता मिक्सरच्या भांड्याला काढून घेते आहे आणि याला एकदा ना नीट असं फिरवून घेणार आहे आता. आणि इथे बघा आता मिक्सरला फिरवल्यानंतर अगदी असा मऊ असा ना अंजीर छान असा झालेला आहे. आता हा जो मिक्सरला फिरवलेला अंजीर जो आहे ना, आता आपण जिथे असा डिंक वगैरे असा मॅश करून ठेवलेला आहे ना त्यामध्येच आता हा मी ॲड करून घेते आहे. आणि आता पुन्हा ह्याच कढईमध्ये जवळपास अर्धा चमचा असं ह्या कपला जे लागलेलं होतं तेच तूप यामध्ये मी टाकून घेते. आणि जो सीडलेस असा आपण जो पेंडखजूर घेतलेला होता तो फक्त असा ना दोन ते तीन मिनटं असा नीट असा परतून घेऊया. मग असा हाताने असा मोकळा करून घ्यायचा, एकदा असं अरत परत करायचं आणि फक्त एक मिनटं यावरती असं झाकण झाकून ठेवायचं, म्हणजेच की हा जो खजूर आहे ना छान असा नरम होतो. आणि मग असं केल्याने होतं काय ना की हा देखील मिक्सरला फिरवायला अतिशय सोयीस्कर असा होतो. बरं, एकाच वेळेला हा किलोभर असा पेंडखजूर मी यामध्ये अजिबातही टाकलेला नाही आहे. आपल्याला बॅचेसमध्ये थोडा थोडा असा असा कढईमध्ये टाकत जायचा आहे, परतवत जायचं आहे आणि गरम गरम असाच हा खजूर मिक्सरला आपल्याला नीट असा फिरवायचा आहे, म्हणजेच की एक जीव असा छान असा हा फिरला जातो आणि आपल्याला लाडवाच्या मिश्रणमध्ये देखील नीट असा ना तो मिक्स करता येतो. असं म्हणतात की जर हिमोग्लोबिन जर कमी असेल तर दोन बिया तरी ह्या पेंडखजूरचा रोज खाल्ला पाहिजे. म्हणूनच गुळाऐवजी म्हणा किंवा साखरेऐवजी मी इथे ना पेंडखजूरचा असा वापर करते. बघा मिक्सरला फिरवलं तर अगदी छान असा एकजीव असा ना हा वाटला गेलेला आहे. अगदी ह्याचप्रमाणे मी आता उरलेला देखील जो पेंडखजूर आहे कढईमध्ये परतून घेणार आणि तसा तसा ना मग तो मिक्सरला असा फिरवून घेणार आहे आता.
आता सगळे जिन्नस ना यामध्ये नीट मला एकत्र करता येणार नाही, म्हणून काय करते ना, एक पसरट छान असं वाटं घेतलेलं आहे. यामध्ये आता काय करते ना, उरलेला पेंडखजूर देखील आता मिक्सरला फिरून यामध्येच ॲड करते आणि सगळे जिन्नस जे आहे छान एकत्र एकजीव असे नीट असे ना मिक्स करून घेते आहे. बऱ्याचदा होतं काय ना की लाडू बनवताना ना साखरेच्या पाकाची नेहमी गडबड होते किंवा मग गूळ टाकल्यानंतरही जे सगळं जे मिश्रण आहे हे कोरडंच असं पडतं. त्यापेक्षा पेंडखजूर वापरा, अशा पद्धतीने लाडू सहज असा वळता येईल आहे. आणि तुपाचं प्रमाण जसं की मी सांगितलं दोन कप एवढं अगदी पुरेसं आहे. वरनं तूप टाकायची यामध्ये काही एक गरज नाही. बघा सहज असा लाडू असा वळता येतो आणि शेवटचा लाडू देखील तुम्ही ते अगदी सहज असा ना वळू शकता. आणि मिश्रण जे आहे ना अजिबातही कोरडं आहे नाही. बघा मी तुम्हाला एक हा जो लाडू बनवलेला आहे ना हा असा ना मोडून दाखवते. तो या करताना की म्हणजे बघा की जे बनवलेलं मिश्रण जे आहे अजिबातही कोरडं नाही. यामध्ये पेंडखजूरचं प्रमाण म्हणा किंवा तुपाचं प्रमाण अजिबातही कमी झालेलं नाही आहे. यामध्ये एकही असा पाण्याचा अंश या लाडवाच्या याच्यामध्ये आपण वापरलेला नाही आहे, पाकाकरता म्हणा किंवा मग मेथी भिजवायला म्हणून. त्यामुळे लाडूला बुरशी लागायची अजिबातही अशी भीती अशी नाही आहे. हे लाडू सहज दोन ते अडीच महिने असे टिकतात. तर इथे बनवून झालेले आहे आपले हिवाळा विशेष असे शक्तिवर्धक असे हे लाडू. तर मग रेसिपी आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहेत. आणि हां, जर चॅनलवरती नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.